संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर मनाई केल्याने जनावरांच्या बाजारामध्ये शुकशुकाट. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर मनाई केल्याने आज रविवारी शेवगावच्या जनावरांच्या बाजारामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला. स्विंग परिषदेने व इतर हिंदू संघटनांनी राज्यभर चालवलेल्या गोहत्या बंदीच्या कायद्यामुळे कुरेशी समाजावर पोलिसांकडून गुन्हे दाखल होत असल्याच्या कारणाने कुरेशी समाजाने जनावरांची खरेदी व विक्री न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे राज्यभरातील जनावरांच्या बाजारामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळत आहे.
लोक सरासरी 100-125 लोक आहेत, जनावर बाजारमध्ये नाही आहे. याच्यासाठी सरकारने चांगल्यापैकी काळजी घ्यावा.
बाळासाहेब कटांगरे.
बरं, काय सांगणार बरं सध्याला आता?
प्रशासनाला एवढ्याच विनंती आहे का सध्याची परिस्थिती शेतकऱ्यावर एक वाईट परिस्थिती आहे सध्या. ते भाकड जाणार हे ते जाणार सोडून द्यायची बारी आली लोकांना. ते विकून समजा दुधाचे जनावर घेते म्हणून दुसरा व्यवसाय करतोय. जर हेच जनावर विकायचे नाही तर घ्यायचे कोणी? मग याच्यावर असं का हे सगळे तहसील कार्यालय, जिल्हा कार्यालयाला नेऊन सोडायची पाळी आली आमच्यावर आणि उपासमारीची सगळ्या शेतकऱ्यावर पाळी आलेली आहे आता. कारण की बी भरण, खत, औषधं हे आणायचे कुठून? हे पैसे जर जनावरच कोणी घेत नसलं तर विकायचे कुठे? आज परिस्थिती एका बाजार बंद झाली, उपासमारीचे सगळ्या शेतकऱ्यावर पाळी आलेली आता ही. भाकडची नाही, त्यांना 4000 रुपये टन ऊस आहे, आणायला 5000 रुपये लागतील घरी. म्हणजे 5000चा चारा घालून बिगर कामी जनावराला सांभाळायचं कसं? याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. व्यापाऱ्याच्या वेळेस चांगले बैल आणले तरी हे बजरंग दलवाले गाड्या धरतात, लुटतात. आणि ते का मग हे करायचं काय तुम्ही? ठीक आहे.
करतेत लोकांचा शेतकऱ्याने माल घेतला, त्याचे गाय आडीत येत, व्यापारी लोकांना तकलीफ आहे.
तकलीफ आहे. मग आता तुमच्याकडे पावती असून पण व्यापारी आडी ते.
पावत्याला काय करता? पावत्या गेट पास झाला म्हणजे संपला विषय. रोडला गेले बजरंग दलवाले आडीत येत, कोणी आडीत, कोणी टुकार टुकार पोरं आडीत येत.
हां हां, बोला.
ऐका ना, आम्ही फक्त गोरे गारे बैल घेतो, आम्ही खाटकाचा आपण करीत नाही, ध्यानात घ्या बरं का. आणि ते बजरंग आम्हाला मोकार ताण देते.
असं आहे. मग आता काय करायला पाहिजे याच्यावर?
मग स्वतःची गाडी धरली, मला 25,000 मागा लागले. मग मी तुम्हाला सारख्या फोन केला, मी गाडी सोडली, म्हणलं मी पैसा देत नसतो.
असं
मला धरलेले स्वतः मी काय.
ऐका ना, बोलायचं काय एवढं काय कारण नाही.
काय सांगणार?
हॅलो,
हां
हा बरं,
मी स्वतः कर्नाटकाला गेलो, माझी गाडी मिरज सांगलीला धरली,
शेतकरी वाटोळ झालं अखं.
हां हां.
35 पोरं आडे आली.
मग ओके.
35 पोरं आडे येऊन ते पोरं कोणते बिगर.